तर मित्रांनो, आमची शूटिंग फायनल झालेली आहे. या मुली लागतील तर मला फोन करा डान्सिंगमध्ये. त्यांना मी सर्वांना बोलवलेलं आहे डान्सिंगमध्ये. तर मित्रांनो, झालेलं आहे फायनल शूटिंग. आणि इकडे वेशूदादा थांबा, वेशूदादा सोबत एक फोटो काढा. एक नंबर.
आलाय, आलाय.
फोनमध्ये ना, फोनमध्ये.
हाय मित्रांनो, वेसू गुहे या चॅनलवर सॉन्ग लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर मुलींनी ऍक्टिंग केलेली आहे खूप छानपैकी. तर या सर्व मुली आहेत आणि आमच्या इकडं अर्चना ताई हे पण सुद्धा आहे आणि पूजा भंडारी, ते तर ओळखलंच असाल तुम्ही. केशव मास्तर पण आहे ते. आणि झालं, सगळं पॅकअप झालेलं आहे. इकडे सगळं भरपूर आहेत, 30-40 जण माणसं असतील. आणि शमू तिकडे बोलायला लागेल आहे.
मित्रांनो, jayendra Dhanagda खूप मेहनत करतोय. तिचे रील्स, तिच्या व्हिडिओ खूप उत्तम असतात आणि ग्राउंड लेवलला तो काम करणार आहे. तर सर्वांना विनम्र विनंती आहे का याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
नक्कीच, नक्की. आणि आमची समू बघा इकडे, समूने पण खूप छानपैकी ऍक्टिंग केलेले आहे. गौरी नाच होता भरपूर. आणि आमचे बॉस वगैरे भरपूर. बॉस, आपले पॅकअप झालेलं आहे ना?
पॅकअप झालेला
आता पॅकअप झालेला आहे, 7:30 वाजलेत आणि आम्हाला खूप त्रास झाला या सॉन्ग बनवता बनवता, पण खूप मजा येणार आहे बघा.
आणि सॉन्ग मस्त कॉमेडी सॉन्ग आहे पाहण्यासाठी. आमचे वेसू हिरो कुठे गेला? वेसू हिरो तर बघा, वेसू हे दादाने ऍक्टिंग केलेलं आहे. तर लवकरात तुम्हाला पाहायला सॉन्ग भेटणार आहे. आणि ही बघा, ही निरू ठोके सांगतात, ती पण हिरोईन आहे या गाण्यामध्ये. भरपूर हिरोईन आहेत. आणि हे आमचे देऊ दादा, त्यांचे पण झालेलं आहे. तर चला भेटू, बाय, पॅकअप. या ठिकाणी बातमी लागणार आहे. पत्रकार साहेब थांबा, पत्रकार साहेब आलेले आहे बातमी करण्यासाठी, बातमी देण्यासाठी. तर कशी ऍक्टिंग केली, गाणं कसं होणार आहे त्या बघू आता सगळं सगळं. आमची शूटिंग फायनल झालेली आहे मित्रांनो. हे बघा, मुली पण खूप एन्जॉय केलेला आहे आज भिजून भिजून. बघा ना, ड्रेसिंग लय भारी वाटतं मला. तर तुम्हाला कसे वाटतं? तर कॅमेरे बघा, हे कॅमेरामॅन आहे, पीके दादा आहे, खूप मेहनत घेतलेलं आहे. आणि मुकेश साहेब बघा, मुकेश साहेब पण आहे मस्तपैकी. पूजा तर बघा ना, किती पूजाने एन्जॉय केला. पूजा, आज तुला काय वाटलं, गाणं कसं करून काहीतरी मजा वाटली का काय, जरा सांगा.
वगैरे एकदम चांगला आहे, पण पाऊस खूप होता, आखी भिजून तरी पण आम्ही गाणं केलं.
अरे वा वा, मस्त मस्त. आणि पत्रकार साहेब बोलणार आहे, बोला.
गाणं खूप सुंदर आहे. इथे आल्यानंतर मला जे ग्रुपमध्ये आहेत डान्सर किंवा ॲक्टर किंवा सगळेच खूप मेहनतीने काम करतात आणि मेहनत त्यांची काहीतरी आज रंग लागली असा झालेला आहे.
वा वा.
आज म्हणजे मुलगी हा पूर्णपणे पावसामध्ये भिजलेला आहे. ॲक्टर, डान्सर सगळे याच्यामध्ये भिजलेले आहे, परंतु स्वतः jayendra Dhanagda हे पण त्याच्यामध्ये आहे आणि त्यांनी पण उत्तमरित्या काम केलेलं आहे. परंतु कुठेतरी पावसाचा साथ आता भेटलेली आहे आणि आता आता परत आम्ही शूट करणार आहेत. आपण बघू शकतो, हे शूटिंग चालू आहे. खूप मेहनतीने ह्या व्हिडिओ बनवलेला आहे. jayendra Dhanagda यांना त्याच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
यस.